ahmednagar जिल्ह्यातील newasa तालुक्यातील देडगाव येथील आदिवासी भिल्ल कुटुंबाला घरी जाऊन सोमनाथ मुंगसे याने पिस्तुलाचा धाक दाखवत शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे newasa तालुक्यातील भिल्ल समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय.
newasa तालुक्यातील देडगाव येथील आदिवासी भिल्ल कुटुंबाला घरी जाऊन सोमनाथ मुंगसे यानं पिस्तुलाचा धाक दाखवून शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळेस भिल्ल समाजाच्या प्रदेश अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली newasa फाटा इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तसेच यावेळी newasa परिसरातील सर्व भिल्ल समाज एकत्र आला होता. या रास्ता रोको आंदोलनामध्ये काही मागण्या होत्या, त्याचं निवेदन नेवासाचे उपनिरीक्षक गणेश जांभळे यांना देण्यात आलं. शिवाजी थोरात यांच्या डोक्याला पिस्तूल लावून धमकी देणाऱ्यास पोलीस प्रशासनानं त्याच्यावर कडक शासन करावं व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा असं यावेळी भिल्ल समाजाचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांनी प्रतिक्रियेमध्ये सांगितलं.
मध्ये देडगाव येथील एकलव्य संघटनेचे जिल्हा संघटक शिवाजी थोरात यांच्यावरती झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आजच्या या दिवशी या ठिकाणी रस्ता रोकोचं आयोजन केलेलं होतं. गेल्या आठ दिवसापासनं त्यांना जीवे मारण्याची धमकी अथवा त्यांच्यावरती प्रत्यक्ष हल्ले होत असताना गेल्या आठ दिवसापासून पोलिसांनी या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये गांभीर्यानं दखल घेतलेली नव्हती अथवा त्यांचा अर्जही दाखल करून घेतलेला नव्हता. गुन्हेगारांना अटकपूर्व जामीन मिळावं एवढी संधी पोलिसांकडनं अप्रत्यक्षरित्या उपलब्ध करून देत आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये पोलिसांच्या विषयी शंका निर्माण होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जीवे मारण्याची धमकी देऊन त्यालाच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करण्याचा प्रयत्न पोलीस यंत्रणेकडनं होत असेल तर संघटना म्हणून आम्ही ते कदापिही सहन करणार नाही आणि म्हणून त्या हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये दखलपात्र गुन्हा दाखल करावा या मागणीवरती आम्ही ठाम आहे. पोलिसांनी आता दिलेल्या माहितीनुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आम्ही सुरू करतो आहोत, अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे.
तसेच आंदोलनात पार्वती थोरात, अनिल जाधव, नानासाहेब बर्डे, राजेंद्र भालेराव, लक्ष्मण साठे, पोपट सोनवणे, शरद भवार, सुभाष मिटे, अनिल मोरे, अप्पासाहेब गोलवड व परिसरातील भिल्ल बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. प्रतिनिधी काका नरवणे, N T V news, Newasa.